हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अकरा जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा मंजूर झालेला आहे. तर ते अकरा जिल्हे कोणते आहे आणि हा किती पीक विमा म हेक्टरी मंजूर झालेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा मिळालेला नाही तर त्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करायला पाहिजे या संदर्भामधील आजचा आपला व्हिडिओ आहे. तर चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर असेच आपल्या शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, अकरा जिल्हे आहेत ते त्यात सर्व सर्वात अगोदर जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, त्याचबरोबर हिंगोली, नांदेड, बीड, लातूर या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टी अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. या संदर्भातच महत्त्वाचं असं अपडेट आपल्यासमोर घेऊन येत आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, जुलै व ऑगस्ट या राज्यामध्ये या महिन्यामध्ये जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती आणि त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास एक हजार कोटी रुपयाचं अनुदान हे रक्कम मंजूर करण्यात शेत आलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्याची देखील सुरुवात झालेली आहे. तर या निधीची जी आकडेवारी आहे ती आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर अमरावती जिल्हा आहे एक नंबरवर. तर अमरावती जिल्ह्यातील नव्वद हजार दोनशे पंचावन्न शेतकरी हे पात्र झालेले आहेत. यात नव्वद हजार दोनशे पंचावन्न शेतकऱ्यांच्या खात्यावरती पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये इतका निधी जमा करण्याची करण्यात आलेला आहे आणि ती वाटपाची कार्यवाही देखील सुरू करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीतपणे आपण जर विचार केला तर या जिल्ह्यातील वाटपाला आता वेगाने सुरुवात झालेली आहे असे देखील दिसून येत आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आणि महत्त्वाचा जिल्हा म्हणजे अकोला. आणि अकोला जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर या जिल्ह्यामध्ये दोन लाख पाचशे सत्याहत्तर शेतकरी पीक विम्यासाठी पात्र झालेले आहेत आणि या दोन लाख पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठावीस लाख इत इतका ही वाटपाची कार्यवाही जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर तिसरा आणि जिल्हा म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यात जुलै महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली या अतिवृष्टीमुळे दोन लाख त्रेसष्ट हजार नऊ सहाशे नऊ शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे नऊ शेतकऱ्यांना एकशे पंच्याऐंशी कोटी दहा लाख रुपयाचं अनुदान वाटपाचे कार्य हे सुरू करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर चौथा जिल्हा म्हणजे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे तेवीस शेतक शेतकरी हे पात्र झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी एकशे पंधरा कोटी तेवीस लाख रुपये मंजूर करण्या करून त्या शेतकऱ्यांना त्यांचा खात्यावरती जमा करण्याचे काम हे सुरू करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पाचवा जिल्हा पाचवा जिल्हा म्हणजे वाशिम आणि या जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर या जिल्ह्यामध्ये सात हजार एकशे पासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती सत्तेचाळीस कोटी चौदा लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा म्हणजे जालना. जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये आठशे ब्याऐंशी शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहेत आणि हे आठशे ब्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता तेहतीस लाख रुपयाचे अनुदान हे वितरित करण्यात आलेले आहेत. त्यानंतर परभणी. परभणी जिल्ह्याचा जर आपण बघितलं तर परभणी जिल्ह्यामध्ये एकशे दोनशे एक शेतकरी हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि या दोनशे एक शेतकऱ्यांच्या खात्यावरती सत्तावीस लाख रुपयाचा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आठवा जिल्हा तो म्हणजे हिंगोली. या हिंगोली जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यां शेतकरी हे पात्र झालेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती चौदा कोटी चोपन्न लाख रुपये वाटपाची कार्यवाही शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहेत. त्यानंतरचा नववा जिल्हा म्हणजे नांदेड. तर नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी हे पात्र झालेले आहेत आणि ते म्हणजे सहा लाख सतरा हजार नऊशे अकरा शेतकरी हे पात्र झालेले आहेत आणि ते एकंदरीत नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील सहा लाख शेत सहा लाख सतरा हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांना जवळपास चारशे वीस कोटी शेहेचाळीस लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना वाटपाची सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतरचा दहावा जिल्हा म्हणजे बीड. तर बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकशे सत्तावीस शेतकरी पात्र झालेले आहेत आणि या एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना नऊ लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अकरावा आणि शेवटचा जिल्हा म्हणजे लातूर. तर लातूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर या जिल्ह्यामध्ये फक्त बत्तीस शेतकरी हे पात्र झालेले आहे आणि संपूर्ण तालुक्यांचा जर आपण विचार केला तर लातूर या जिल्ह्यामध्येच फक्त खूप कमी शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहेत, म्हणजेच फक्त बत्तीसच शेतकरी या जिल्ह्यामध्ये पात्र झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन लाख ब्याण्णव हजार रुपये एवढे मंजूर करून वाटपाची कार्यवाही देखील सुरू आहे. तर एकंदरीत जुलै महिन्यात व ऑगस्ट महिना यामध्ये मोठ्या प्रमाणात झालेली अतिवृष्टी आणि याच पार्श्वभूमीवरती ज्यां ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचं जे नुकसान झालेलं आहे किंवा जे शेतकऱ्यांच्या जमिनी या खरडून गेलेल्या आहेत, अशा दोन्ही शेतकऱ्यांच्या नुकसान झाले होते. त्यामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड व लातूर अशा अकरा जिल्ह्यातील एकूण चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहेत. आणि जवळपास आता या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपयाच्या वाटपाची कार्यवाही ही राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली आहे त्या शेतकरी बांधवांना ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे. आणि त्या शेतकरी परंतु ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही आपली के वाय सी पूर्ण केलेली नाहीत तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली के वाय सी पूर्ण करून घ्या. परंतु के वाय सी करून घेणे त्याशिवाय हे अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार नाहीत. आता राज्य शासनाच्या नवीन धोरणानुसार हे पैसे जमा केले जात आहेत. त्यामुळे ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या लागलेल्या आहेत त्या याद्या बघून तुम्ही सी एस सी सेंटरला भेट देऊन तुमचे नाव बघून सुद्धा तुम्ही ही के वाय सी करू शकता. के वाय सी केल्याशिवाय ही रक्कम तुम्हाला मिळणार नाही. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे थेट हस्तांतर हस्तांतर लाभाना लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. जुलै दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे आणि याच व्यतिरिक्त म्हणजे जमीन खरडून गेल्यामुळे यांना याकरिता चौऱ्याहत्तर लाख रुपये एवढा निधी हा मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर शेती पिकांच्या नुकसानीकरता चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा हा कोटी एकंदरीत दोन्ही मिळून एक हजार कोटी रुपयांपेक्षा जास्तीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे राज्य शासनाच्या माध्यमातून आणि त मंजूर करून तो वितरणाला सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून जुलै व ऑगस्ट महिन्यातली झालेल्या अतिवृष्टी वृष्टीमुळे ज्या जिल्ह्यांचे नुकसान झालेले आहे अशा अकरा जिल्ह्यांची आपण चांगल्या प्रकारे माहिती घेतलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.